Aapla Karjat News, बेधडक, निर्भीड आणि परखड.
इथल्या आमदारांच्या बद्दल मी काय बोलावं? काल परवा त्यांनी माझा डी एन ए काढला, त्यांना माझा सवाल आहे डी एन एचा लॉंग फॉर्म सांगा, डी एन एचा लॉंग फॉर्म पाहिजे. आणि तुमचे जर का सातबारा काढला तर तुमच्यावरती झालेले गुन्हे, त्या गुन्ह्याची करण्यासाठी नोंद इंडियन पिनल कोडमध्ये जे जे काही कलम आहेत गुन्हेगारांच्यासाठी ते सर्व कलम लाभलेला कोण लोकप्रतिनिधी आहे ते कर्जतकर जाणतात. अधिक बोलायला लावू नका. मी तुम्हाला खरं सांगतो, सुरुवात तुम्ही केली, एक वेळ शेवट मला करायला लागेल तर राजकीय सांगतो मी. या चौकातली अजितदादांची आजची सभा विजयाची सभा आहे असं सुरुवातीलाच मनोगत मी या ठिकाणी व्यक्त करू इच्छितो. नव्याण्णव सालापासून ते दोन हजार चौदा सालापर्यंत या कर्जतच्या विकासासाठी भरीव पैशाचं योगदान आम्हाला सर्वांना त्यानिमित्त देतात. टीका टिप्पणी मी आज कोणावरती त्यानिमित्ताने करणार नाही. आजही अनेक विकास कामाचा साक्षीदार आम्ही सर्वजण त्यानिमित्ताने आहोत. मुरबाडपासून कर्जतपर्यंत येणारा रस्ता असेल, बदलापूरपासून नेरळ मार्गे कर्जतला येणारा रस्ता असेल, या सगळे रस्ते त्या कालावधीमध्ये झाले. दोन हजार चार सालामध्ये ज्यावेळेला लाड साहेबांचा पराजय झाला, आदरणीय विलासरावजी देशमुख राज्याचे मुख्यमंत्री होते. मी सुरेशरावाला घेऊन त्यावेळेला दादांच्या विलासरावांच्याकडे गेलो होतो. विलासराव तसे मिश्किल, विलासरावांनी शब्दप्रयोग केला, सुनील लाडांचे लाड तुम्ही किती करणार. माझं प्रत्येक वाक्य अतिशय सत्य आणि ते सुद्धा सुरेश भाऊ लाड यांच्याबद्दलचा कमालीचा आदर व्यक्त करून या ठिकाणी मी सांगू इच्छितो. आणि म्हणून त्याच्यानंतरचा एम एम आर डीच्या माध्यमातून ज्याला मोठ्या प्रमाणावरती निधी देण्याचं ठरलं, त्याला अजितदादांच्याकडे आम्ही सर्वजण गेलो. त्या कालावधीमध्ये मुरबाडपासून तो तो कर्जतपर्यंत रस्ता असेल, मी मगाशी सांगितल्याप्रमाणे बदलापूरपासून नेरळ मार्गे चार फाट्यापर्यंत रस्ता असेल, इथून चौक फाट्यापर्यंत रस्ता असेल, किंवा मधला आपला हा रस्ता पळसदारी मार्गे त्या ठिकाणी खोपोलीपर्यंत जाणारा रस्ता असेल, साऱ्यांचे जनक कोण असतील तर ते अजितदादा पवार आहेत, हे मला या कार्यक्रमाच्या निमित्ताने या ठिकाणी सांगायचं. कर्जत शहरातल्या रस्त्याच्या बाबतीमध्ये सुद्धा ज्यावेळेला रुंदीकरणाचा प्रश्न आला, कर्जतपासून चौकपर्यंत जाणारा रस्ता हा कॉन्क्रिटीकरणाचा घेण्याचा एम एम आर डीने ठरवलं, पण अलीकडचा रस्ता त्या ठिकाणी होत नव्हता. आम्ही दोघे त्यावेळेला अजितदादांच्याकडे गेलो आणि त्या रस्त्याच्या कामाला एम एम आर डीच्या आयुक्तांना त्यावेळेला बोलवलं आणि त्या रस्त्याच्या कॉन्क्रिटीकरणाच्या कामाला अजितदादा तुम्ही त्या ठिकाणी मंजूर दिली. बरं झालं आज आपण या ठिकाणी आलात. सत्य कर्जतकरांना निश्चितपणे ज्ञात आहे. कर्जतमध्ये ज्यावेळेला भीषण पुराची परिस्थिती निर्माण होत होती, कर्जत आणि देवली एकेकाळची कर्जतची ग्रामपंचायत, दहिवलीची ग्रामपंचायत, त्याला जोडणारा जो पूल होता तो पूल जवळपास अडकळीस आला होता. जलसंपदा खात्याचं मंत्रिपद अजितदादा तुमच्यामुळे माझ्यासारख्या कार्यकर्त्याला मिळालं. खरं तर जलसंपदा खात्याचा आणि पुलाचा संबंध येत नाही, पण कर्जतमध्ये पुराचं पाणी शिरतं म्हणून बंधारा बांधायचं त्यावेळेला मी ठरवलं, कायदा आणि व्यवहाराची सांगड घातली, बंधाराही बांधला, त्याच्यावरचा पूलही बांधला आणि त्याच्यामुळे नजीकच्या कालावधीमधून सारी माणसं दहिवलीला त्या सगळ्या परिसरामध्ये जाऊ शकतात, हे सुद्धा कर्जतकरांनी त्या ठिकाणी त्या निमित्ताने अनुभवलं. आज अनेक अनेक प्रश्न त्या ठिकाणी निर्माण होत असतात, अनेक प्रश्नांची उकल करण्यासाठी ठामपणाची पावलं त्या ठिकाणी उचलत असतात. सुवर्णाताई, तुम्ही पाच वर्ष कारभार केला, पण पाच वर्षांच्या नंतर या ठिकाणी प्रशासकाचीच कारकीर्द होती. इथल्या आमदारांच्या बद्दल मी काय बोलावं? काल परवा त्यांनी माझा डी एन ए काढला, त्यांना माझा सवाल आहे डी एन एचा लॉंग फॉर्म सांगा. डी एन एचा लॉंग फॉर्म पाहिजे. आणि डी एन ए शब्द कशासाठी येतो? होय, माझा डी एन ए आहे, माझा डी एन ए समाजसेवेचा आहे, माझा डी एन ए धर्मनिरपेक्ष विचाराचा आहे, माझा डी एन ए सर्वसामान्य माणसाची हिताची जपणूक करण्याचा आहे. होय, माझ्या डी एन ए मध्ये माझ्यावरती सारी आजपर्यंत साधी एफ आय आर सुद्धा नाही. माझ्या चाळीस वर्षाच्या सार्वजनिक जीवनामध्ये साधी एफ आय आर नसलेला कार्यकर्ता, त्याचं नाव आहे Sunil Tatkare. आणि तुमचे जर काही सातबारा काढला तर तुमच्यावरती झालेले गुन्हे, त्या गुन्ह्याची करण्यासाठी नोंद इंडियन पिनल कोडमध्ये जे जे काही कलम आहेत गुन्हेगारांच्यासाठी ते सर्व कलम लाभलेला कोण लोकप्रतिनिधी आहे ते कर्जतकर जाणतात. त्याच्याबद्दल मला काय अधिक या ठिकाणी बोलावं वाटते अशातला काय भाग नाही. राजकारणामध्ये टीका टिप्पणी तुम्ही जरूर करा, पण ती टीका टिप्पणी करत असताना त्याला एक विचारसरणीचा आधार त्या ठिकाणी असावा लागतो. नव्याण्णव सालामध्ये नितीनजी तुम्ही या ठिकाणी उपस्थित आहात. राज्यामध्ये महाविकास आघाडीचं सरकार आलं, आदितीला पालकमंत्री पदाची जबाबदारी त्या ठिकाणी दिली. आज माझ्या पन्नास टक्के उमाताई, रंजनाताई तुम्ही या ठिकाणी आहात, पुष्पाताई आपणही आहात, पन्नास टक्क्यापेक्षा जास्त महिला भगिनी या ठिकाणी उपस्थित आहेत. आदिती त्यावेळेला पालकमंत्री म्हणून ज्यावेळेला इथे येण्याचं तिने ठरवलं, अतिशय अश्लाघ्य शब्दात एका भगिनीला, एका छोट्या लेकीला ज्या पद्धतीने निवडून दिलेल्या आमदारांनी शब्दप्रयोग केला, सभ्यतेला सोडाच पण शिवशाहू फुले आंबेडकरांच्या सामाजिक क्षमतेच्या असलेल्या या सगळ्या परिसराला अतिशय लांछनास्पद असं वक्तव्य त्या ठिकाणी. अलीकडच्या कालावधीमध्ये मिळालेलं नेतृत्व काय पद्धतीने कर्जतची दिशा दाखवत आहे हे कर्जतकर समजण्या इतपत सुज्ञ नक्की त्या ठिकाणी. अनेक जण म्हणतात गेल्या तीन वर्षामध्ये मी काही हजार कोटी रुपयाचा निधी आणला. कर्जतचं शहर साहित्यावरती प्रेम करणारं बंधू शहर आहे, कलेवरती प्रेम करणारं शहर आहे, क्रीडा क्षेत्रावरती प्रेम करणारं शहर आहे. पण कर्जतसारखं शहर जे आज मुंबईपासून दक्षिणेमध्ये जाणाऱ्या रेल्वे लाईनमधलं एक महत्त्वाचं शहर, कर्जतचा बटाटा वडा खाण्याच्यासाठीच अनेक मुंबईवरून दक्षिणामध्ये जाणारे सगळे त्या या ठिकाणी थांबायचे, कारण खंडाळा घाटामध्ये त्यावेळेला चढण्याच्यासाठी रेल्वेला काही वेळ थांबा घ्यायला लागायचा, ते सारेजण प्रवासी या कर्जतमध्ये थांबायचे. पण कर्जतचा बटाटा वडा त्यापासून प्रसिद्ध आहे.
त्याच कर्जतच्या परिसरातले वेगवेगळे प्रश्न नंतरच्या कालावधीमध्ये सुद्धा निर्माण झाले. पण कर्जतसारख्या शहरामध्ये जे म्हणतात मी हजारो कोटी रुपयाचा निधी त्या ठिकाणी आणला, त्यांना साधंसं नाट्यगृह सुद्धा या ठिकाणी उभारता आलं नाही. आज अजितदादांच्या साक्षीने या ऐतिहासिक टिळक या चौकामध्ये मी जाहीर करतो आहे की उद्याच्या भवितव्याच्या कालावधीमध्ये सुवर्णाताई आणि परिवर्तन आघाडीला कर्जतकरांनी यश दिलं तर एक वर्षाच्या आत नाट्यगृह जे रोह्याचं नाट्यगृह आहे त्याच्यापेक्षा सुरेख असं नाट्यगृह कर्जतच्या भूमीमध्ये उभारण्याचं काम सुनील तटकरे प्रामाणिकपणाने करेल हा शब्द आज या कार्यक्रमाच्या निमित्ताने या ठिकाणी मी देऊ इच्छितो. पिण्याच्या पाण्याची योजना दीर्घकाळ एकेकाळी तुकारामजी सुर्वे असतानाच त्या कालावधीमध्ये तो एक संघर्ष पेटवला माझ्यासारख्या कार्यकर्त्यांनी पाहिजे. युवक काँग्रेसचा अध्यक्ष त्या कालावधीमध्ये होतो, सुरेश लाड त्यावेळेला कदाचित दहिवलीचे सरपंच असतील, पण त्या कालावधीपासून आजपर्यंत कर्जतसारखं शहर, या शहराची फ्लोटिंग पॉप्युलेशन वाढलेली आहे. देशभरातले राज्यभरातले वेगवेगळे नागरिक आज कर्जत म्हणजे मुंबईचं उपनगर झालेल्या स्थितीमध्ये पाहायला मिळत आहे. या सगळ्या परिसरामध्ये आज इतक्या इमारती उभ्या राहिल्या आहेत, असंख्य इमारती आज कर्जत तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणात उभ्या राहत आहेत, पण कर्जत सारख्या शहरामध्ये चोवीस तास पिण्याचं पाणी उपलब्ध होऊ शकत नाही. तुम्ही माझा डी एन ए काढतात, माझ्या रोह्याच्या नगरपालिकेमध्ये चोवीस तास मुबलक पाणी आहे, श्रीवर्धनच्या नगरपालिकेमध्ये चोवीस तास मुबलक पाणी आहे. पण तुमच्यामध्ये पाणी होतं, दम होता, तर तुम्हाला पाण्याची योजना सहा नऊ वर्षात का नाही करता आली? त्याचं सुद्धा उत्तर तुम्हाला उद्याच्या भवितव्याच्या कालावधीमध्ये द्यावे लागेल. आज माझी आपल्याला नम्रतापूर्वक विनंती आहे, कर्जतकरांनो एकदा संधी द्या. या सुनील तटकरेंनी पंधरा वर्ष रोहा आणि माणगाव मतदारसंघामध्ये जेवढं लक्ष देऊन काम केलंय त्याच्यापेक्षा काकणभर सरस कर्जत आणि खालापूरवरती मी प्रेम केलंय आणि विकासाचा मोठ्या प्रमाणावरती धंदावा त्या ठिकाणी आणला. चूक झाली असं मी म्हणत नाही, पण युतीचा धर्म मी पाळला, युतीचा धर्म पाळला जाणार नाही असं जर काही माझ्या लक्षामध्ये लवकर आलं असतं तर सुधाकर घारेला मी एबी फॉर्म दिला असता आणि कर्जतचं हे नष्टचर्य संपून सुधाकर घारेसारखा दमदार आमदार कर्जतकरांना त्या ठिकाणी पाहायला मिळाला असता. दुर्दैवाने घडू शकलं नाही, नाही घडलं ते नाही घडलं. नाहीतरी आज उरणचे आमदार काय बोलतात त्याला उत्तर इथले खासदार काय देतात तुम्ही पाहता. हिंगोलीचे भाजपचे आमदार काय बोलतात त्याला शिवसेनेचे आमदार उत्तर काय देतात तुम्ही पाहता. होय, मी महायुतीमध्ये आहे, महायुतीच्या समन्वय समितीचा एक मी प्रमुख घटक आहे, पण राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष कधीही आपल्या मित्र पक्षावरती युती पक्षावरती टीका करत असताना सभ्यतेच्या पलीकडे आयुष्यभरामध्ये कधी टीका टिप्पणी केली नाही. पण सभ्यता तुमच्या पाचवीला कधी पुजलीच नाही, तुम्हाला कधी समजलंच नाही, तर तुमच्यापासून वेगळी अपेक्षा करण्याचं काय कारण आहे असं माझ्यासारख्या कार्यकर्त्याला काही या ठिकाणी वाटत नाही. अनेक अनेक प्रश्नांची उकल भवितव्याच्या कालावधीमध्ये करायची. इथला व्यापारी मित्र त्यांना सर्वांना वाटतं दादा कोरोनाच्या कालावधीमध्ये इथल्या सगळ्या गाड्यांचा एक्सप्रेस गाड्यांना थांबा कर्जतला होता, तो कोरोनाच्या वेळेला बंद झाला, त्याच्यानंतरच्या कालावधीमध्ये तो थांबा सुरू झाला नाही. सुधाकर घारेंनी सतत माझ्याकडे आग्रह या बाबतीमध्ये धरला. या खात्याचे मंत्री अश्विनी अश्विनी वैष्णव यांची माझी दिल्लीमध्ये भेट झाली, त्यांना मी पत्रव्यवहार केला, त्यांचं मला उत्तर आलंय की सगळी बाब तपासून सांगण्याचं काम त्या ठिकाणी केलेलं आहे आणि त्याचा अहवाल आल्याच्यानंतर त्या पूर्ववत गाड्या सुरू होतील. ज्या वेळेला निकाल लागेल, दोन तारखेला निकाल मतदान आहे, तीन तारखेला परिवर्तन आघाडीच्या बाजूने निकाल लागेलच, पण तीन तारखेपासून माझं लोकसभेचं अधिवेशन सुरू होणार आहे. दोन चार दिवस गुलाल अंगावरती घेण्यासाठी मी अधिवेशनात जाणार नाही, पण आठ तारखेला ज्यावेळेला जाईल त्यावेळेला या कर्जतच्या गाड्या पूर्ववत सुरू करण्याचं काम हा सुनील तटकरे प्रामाणिक करेल. हे तिन्ही सांजेच्या पवित्र वेळेला माझ्या सर्व व्यापारी मित्रांना या कार्यक्रमाच्या निमित्ताने या ठिकाणी मी सांगू इच्छितो. मापात पाप नाही आणि हिशोबात खोट नाही. कर्जतकरांनी दिलेल्या प्रेमाच्या मध्ये माझ्याकडनं द्याव्याच्या बाबतीमध्ये जी काय जबाबदारी आयुष्यभरामध्ये माझ्यासारख्या कार्यकर्त्यांनी स्वीकारली असेल त्याच्यामध्ये यत्किंचित कधी कुठल्या गोष्टीची कमतरता त्या ठिकाणी भासू दिली नाही. पनवेल ते कर्जत नवीन रेल्वे स्टेशन होते, भाई कोतवाल यांचं नाव त्या ठिकाणी दिलं जावं अशी आग्रहीपूर्वक मागणी आपण सर्वांनी त्या ठिकाणी केलेली, तोही पत्रव्यवहार मी त्या ठिकाणी केला. भारत सरकारकडनं सुद्धा या बाबतीमध्ये कुठल्याही गोष्टीची उणीव किंवा कमतरता भासणार नाही हा शब्द सुद्धा या कार्यक्रमाच्या निमित्ताने आपल्याला त्या निमित्ताने मी देऊ शकतो. शहर सर्व धर्म समभावाचं एक प्रतीक असलेलं शहर आहे. आमचा एनडीए मधला सहभाग ह्याच पद्धतीने राहिला. आज क्रांती सूर्य महात्मा ज्योतिबा फुलेंची पुण्यतिथी, विनम्रपणाचं अभिवादन त्यांच्या चरणी या निमित्ताने मी करू इच्छितो. शिवशाहू फुले आंबेडकरांची सामाजिक समता ही महाराष्ट्राची देशभरामध्ये असलेली एक ओळख आहे. एनडीए मध्ये आम्ही सहभागी झालो, जरूर एनडीए मध्ये सहभागी झालो, पण एनडीए मध्ये सहभागी होत असतानाच आम्ही हा निर्णय ठामपणाने मनाशी घेतला, जो आमचा निर्धार आहे. ज्या शिवशाहू फुले आंबेडकरांच्या सामाजिक चौकटीवरती आम्ही आमचं राजकारण केलं, ज्या धर्मनिरपेक्ष विचारावरती आम्ही आमची वाटचाल करत आलो, त्याच विचाराची वाटचाल करत एनडीए मधला आमचा सहभाग पुढच्या कालावधीमध्ये सुद्धा त्या ठिकाणी त्या निमित्ताने राहणार आहे. समाजातले वेगवेगळे घटक आहेत, त्या प्रत्येक घटकाला आपलंसं वाटावं या पद्धतीने काम करण्याची मानसिकता दाखवणं अत्यंत महत्त्वाचं त्या ठिकाणी ठरू शकतं आहे. म्हणूनच सामाजिक समतेचा आविष्कार मनामध्ये ठेवत काम करण्याची मानसिकता दाखवल्याच्या नंतर अनेक गोष्टीची उकल आपल्याला त्या ठिकाणी करता येते. ती करण्याची पावलं ठामपणाने उचलण्याच्या दृष्टिकोनातून आम्ही उद्याच्या कालावधीमध्ये प्रयत्नाची पराकाष्ठा त्या ठिकाणी करणार आहोत. म्हणूनच अनेक बाबी आहेत. हजार कोटी रुपयाचा निधी आला, कुठे गेला मला माहीत नाही, पण मगाशी सुवर्णाताई तुम्ही या ठिकाणी म्हटला आहात हॉस्पिटलमध्ये, मी बंधूंकडनं माहिती घेतली की ते उपजिल्हा रुग्णालय, तिथं साधं डायलिसिसची सुद्धा व्यवस्था नाही. आज आदितीच्या मतदारसंघातील पाचही रुग्णालय ज्याच्यामध्ये शासकीय डायलिसिस आहेच, पण ज्या सी एस आरमध्ये मला आज पेट्रोलियम अँड स्टँडिंग नॅशनल कमिटीचा स्टँडिंग कमिटीचा अध्यक्ष केला अमितभाईंनी, त्याच्यातल्या पाचही रुग्णालयाला मुरुड सहित डायलिसिसचं मशीन तिथं आलंय, फक्त बसायचं राहिलंय, आचारसंहिता त्या ठिकाणी.
उमाताई, तुम्ही या ठिकाणी माईमच्या मार्फत या महिला बचत गटाच्यासाठी वेगवेगळी चळवळ उभी करण्यासाठी लागणारा पूर्णपणाचा निधी आपल्यासाठी उपलब्ध करून दिला जाईल. विक्री केंद्र असेल, बेकरी युनिट असेल, लॉन्ड्री युनिट असेल, या सगळ्या परिसरामध्ये येणाऱ्या पर्यटकांची संख्या मोठ्या प्रमाणावरती आहे. त्याच्यामुळे हे वेगवेगळे युनिट चालवायला सुद्धा एका बचत गटाला साडेतीन लाख रुपये दिले जातात. जेवढ्या संख्येने बचत गट या ठिकाणी निधी मागतील तेवढ्या संख्येने त्या बचत गटाला निधी. शिवधन रोहा माणगाव मागे राहील, पण यापुढे कर्जतमध्ये महिलांच्या उन्नतीसाठी जो जो कार्यक्रम राबवायचा असेल तो आदितीच्या मार्फत राबवला जाईल. त्याला साक्षीदार पुष्पाताई तुम्ही त्या ठिकाणी असाल. कुणीतरी तुमचं शिक्षण काढलं असेल, पण व्यवहारातलं शहाणपण तुमच्याकडे जेवढं आहे, ज्यांना दुसऱ्यांदा आमदारकी मिळाली त्यांचा आणि शहाणपणाचा आयुष्यात कधी संबंध आला नाही, त्यामुळे त्यांना ते बोलण्याचं काय आहे. व्यवहार जीवनामध्ये कसं वागावं, संसार कसा काटकसरीने करावा, मिळालेल्या संधीचं सोनं देत पंधरा वर्ष या शहरामध्ये नगरसेविका म्हणून तुम्ही उत्तम पद्धतीने काम करत आलात. कोणाला काहीतरी आता वेगळं वाटत असेल, कोणाला आपल्या व्यवसायाबद्दल काय वाटत असेल, आणि ह्यांचे चोवीस तास ते व्यवसायाच्या पलीकडे जाऊन काम करण्याचे दिवस गेले, त्यांनी आता याच्याबद्दल बोलावं याच्यासारखा दुसरा विनोद असू शकत नाही. विनोद हा शब्द त्याला बोलणं म्हणजे चुकीचं आहे. मी मगाशी म्हटलं ना, डीएनएचा लॉंग फॉर्म सांगा, अक्कल सुद्धा असावी लागते, ती इथे पण असावी लागते आणि इथे असावी लागते. गुन्हेगारीचे सगळे कायदे, सगळे भंग, सगळे काय झालेले आहे. अधिक बोलायला लावू नका. मी तुम्हाला खरं सांगतो, सुरुवात तुम्ही केली, एक वेळ शेवट मला करायला लागेल तर राजकीय सांगतो मी, मी आयुष्यात साधा डास सुद्धा मारलेला नाही, म्हणून माझ्यावरती कधी कुठलाही फौजदारी गुन्हा सोडा, कुठलीही केस दाखल झाली नाही. आपल्यावरती का झाली का नाही झाली त्याचं आत्मपरीक्षण आत्मचिंतन आपणच करा. पण उद्याचं सुसंस्कृत भवितव्य कर्जत त्या ठिकाणी घडवायचं असेल तर आता परिवर्तन आघाडीशिवाय दुसरा कुठला पर्याय नाही, हे आपल्याला नम्रपणे त्या ठिकाणी सांगायचं आहे. आणि अनेक गोष्टींची चालना देण्याच्या दृष्टीतून आपल्याला भवितव्याच्या कालावधीमध्ये अनेक अनेक गोष्टी त्या ठिकाणी करायच्या आहेत. भूमिगत गटार योजना असेल किंवा स्वच्छ पाण्याची पिण्याची योजना असेल, भूमिगत इलेक्ट्रिक वाहिनीची असेल, या सगळ्या कामाला गती देण्याच्या दृष्टीकोनातून आम्ही आपल्याशी वचनबद्ध आहोत. एवढंच मला या कार्यक्रमाच्या निमित्ताने सांगायचं.
Aapla Karjat News यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. नवनवीन बातम्या आणि अपडेटसाठी बेल आयकन नक्की प्रेस करा.